आज तुम्हाला तुमच्या प्राथमिक सद- सदस्याचा देखील तुम्हाला राजीनामा द्यावा लागला. काय अशी परिस्थिती झाली?
शिवसेनेमध्ये
येईल आवाज.
शिवसैनिकांच्या, शिवसेना नेत्यांच्या, उपनेत्यांच्या मनामधल्या भावना गेल्या दीड दोन महिन्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी व्यक्त केलेल्या आहेत. ज्यांनी आपलं राजकीय आयुष्य पणाला लावून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांचं नेतृत्व स्वीकारलं, मुख्य नेता म्हणून त्यांची सोबत केली, त्या खासदारांना साधी लोकसभेची उमेदवारीही मिळवता आलेली नाही. ही त्यांच्या आयुष्यातील शोकांतिका आहे. एका अर्थानं त्यांचे राजकीय बळी गेलेले आहेत आणि हे बळी मित्रपक्षाच्या दबावामुळे गेलेले आहेत, अशी भावना माझ्यासहित असंख्य शिवसैनिकांची झालेली आहे. पक्ष चालवत असताना मित्रपक्षाच्या दबावाला बळी पडू नये, आपल्या सैनिकांना न्याय दिला पाहिजे आणि तो मिळत नसेल तर मग सैनिकाने कोणाकडे पाहायचं हा प्रश्न निर्माण होतो. आमचे हेमंत पाटील हिंगोलीचे, भावना गवळी असतील, तुमाने असतील किंवा आता नाशिकचे हेमंत गोडसे असतील, यांना उमेदवारीसाठी शक्ती प्रदर्शन करावं लागतं महाराष्ट्रामध्ये. जे पाच पाच टर्म खासदार राहिले त्यांना जर शक्ती प्रदर्शन करून मुंबईला वाऱ्या कराव्या लागतात, ही पद्धत अयोग्य आहे, चूक आहे. कोणताही विचार न करता त्यांना उमेदवारी देणं अपेक्षित होतं, परंतु सांगण्यात काय येतं आहे, आय बीचे रिपोर्ट तुमच्या विरोधामध्ये आहेत, आम्ही केलेले सर्वे निगेटिव्ह आहेत, तुम्ही निवडून येऊ शकत नाही. हा कुठला प्रकार आहे? हे मित्रपक्षातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना राजकीयदृष्ट्या संपवणं अशा प्रकारचा डाव तर नाही ना, अशी शंका माझ्यासारख्या शिवसैनिकाला येते. त्याचा मी निषेध नोंदवला, त्याच्या त्या बाबतीमध्ये मी माझ्या भावना व्यक्त केल्या. यामध्ये अप्रस्तुत आनाठाई काही नाही आहे, जे घडलेलं आहे ते मी सांगतोय. आजही नाशिकसाठी झगडावं लागतंय, झुंज द्यावी लागते. हेमंत गोडसे हैराण आहे, परेशान आहे. हे कशाचं चित्र आहे? मग आमचं नेतृत्व काय करतं आहे? खरी आमची जी आमच्या मनातलं शल्य आहे ते हे आहे की भारतीय जनता पार्टीने दबाव आणला म्हणून आमच्या लोकांना उमेदवारी मिळत नाही. हे असं चित्र यापूर्वी महाराष्ट्रामध्ये कधी घडलं नव्हतं. पक्षाच्या नेतृत्वाने कार्यकर्त्यांच्या भावनांची कदर करून त्याची दखल घेऊन कार्यकर्त्यांना न्याय देणं अपेक्षित होतं. महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षामध्ये तो न्याय मिळताना दिसत नाही, ही माझ्या सा सारख्याची खंत आहे.
नवले साहेब, आता पुढचं काय, तुमची दिशा काय आहे? तुम्ही कुठल्या पक्षात जाणार?
नाही, म्हणूनच मी प्रभू रामचंद्राला साकडं घातलेलं आहे की मित्र पक्षापासून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं संरक्षण करावं, प्रभू रामचंद्र त्यांचं संरक्षण करतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि या पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देतो, रामराम ठोकतो, हा निर्णय मी घेतलेला आहे.
पुढे कोणत्या पक्षात प्रवेश करणार आहे किंवा पक्ष करणार आहे?
कुठल्याही पक्षामध्ये मी प्रवेश करणार नाही. मराठवाड्यातील माझे जे स्नेहीजन आहेत, बीड जिल्ह्यामधील कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी चर्चा करून सर्वसाधारणपणे एकोणतीस तारखेला कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांच्या भावनांचं प्रतिबिंब त्या मेळाव्यामध्ये उतरलेलं दिसेल.
त्यावेळेस राजकीय भूमिका ठरेल पुढची तुम्ही.
कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर ठरेल, परंतु कुठल्याही पक्षामध्ये मी जाणार नाही.
बरं. मुख्यमंत्र्यांवरती दबाव आहे, त्याच्यामुळेच त्यांनी ते स्वपक्षाचाच बळी जातोय, त्यांना हे कळत नाही का सीएमला, तुम्हाला म्हणायचं आहे?
आता कळत नाही पण कळतंय पण वळत नाही.
हम्म.
मित्रपक्ष सांभाळायचे.
हम्म.
मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसल्यानंतर आपल्या मित्रपक्षाच्या भावनांना प्राधान्य द्यायचे असं कदाचित मुख्यमंत्र्यांना वाटत असेल. त्यावेळी शिवसैनिकांच्या भावनांचा बळी जातोय याचा मात्र विसर पडतोय.
आता रामच रक्षण करेल त्यांचं.
प्रभुरामच रक्षण करे, प्रभाते मनी राम चिंतित जावा, ब्रह्मांड भेदुनी रामकथा पहिलाड न्यावी. अशा रामकथेतला तो राम आमच्या माननीय एकनाथ शिंदेजींचं संरक्षण करो अशी प्रार्थना मी करतो.
ओके.